तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांच्या वतीने विनम्र अभिवादन. पंढरपुरात पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती आहे. या निमित्ताने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिलीपबापू धोत्रे यांच्या वतीने विनम्र अभिवादन करण्यात आले. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे समाकार्य खूप मोठे होते. हे त्यांचे कार्य तळागाळातील सर्व समाजघटकापर्यंत पोहोचले पाहिजे. आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती असून यानिमित्त विनम्र अभिवादन करतो, सर्व बांधवांना शुभेच्छा देतो, असे मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी मत व्यक्त केले. याप्रसंगी अरुणभाऊ कोळी, उत्तमबाबा चव्हाण, माऊली हळणवर, संतोष बंडगर, पंडित शेंबडे, प्रशांत घोडके यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.
राजमाता राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व पंढरपूरवासियांना या ठिकाणी मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि राजमातांनी जी आपल्याला सगळ्यांना शिकवण घालून दिलेली आहे, त्या शिकवणीतून सगळे विचार आचरणात आणून या ठिकाणी सर्वांनी जनतेची सेवा करावी. पुनश्च एकदा मी सर्वांना या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि राजमातांच्या चरणी त्रिवार असं अभिवादन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.